सावली केअर सेंटर आणि पुण्याच्या भारत विकास परिषदेच्या वतीनं कृत्रिम हात पाय बसवण्याचं शिबिर आयोजित केलंय. 13 सप्टेंबर रोजी होणाऱ्या शिबिरात दिव्यांग बांधवांच्या अवयवांची मापं घेऊन नोव्हेंबरमध्ये त्यांना आधुनिक पद्धतीचे कृत्रिम अवयव दिले जातील, अशी माहिती किशोर देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गरजू दिव्यांगांना हे कृत्रिम अवयव मोफत दिले जाणार आहेत.
सावली केअर सेंटर ही Kolhapur आतील अग्रगण्य सामाजिक संस्था आहे. भारत विकास परिषदेच्या सहकार्यानं सावलीनं गरजू दिव्यांग बांधवांसाठी मोफत कृत्रिम अवयव बसवण्याचं शिबिर आयोजित केलंय. यापूर्वी 2022 साली घेतलेल्या शिबिरात 218 दिव्यांगांना कृत्रिम अवयव बसवल्याचं किशोर देशपांडे यांनी सांगितलं. यंदा 13 सप्टेंबर रोजी पीरवाडी इथल्या सावली केअर सेंटरमध्ये पुन्हा एकदा असं शिबिर होणार आहे. अत्याधुनिक कृत्रिम पायाची किंमत 50,000 रुपयांपेक्षा जास्त असते, तर कृत्रिम हाताची किंमत 25,000 रुपयांपर्यंत आहे. अशा प्रकारचे कृत्रिम अवयव 200 दिव्यांगांना मोफत दिले जाणार आहेत. परंपरागत जयपूर फूटपेक्षा हे आधुनिक मॉड्युलर कृत्रिम पाय ऑटो फोल्ड असून वजनाला हलके आहेत. ते बसवल्यानंतर दिव्यांगांना चालणं, पळणं, पोहणं, उडी मारणं, वाहन चालवणं, शेतीची कामं करणं सहज शक्य आहे. या अवयवांबद्दल तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन केलं जाईल. या कृत्रिम अवयवांसाठी दिव्यांगांनी 13 सप्टेंबर रोजी होणाऱ्या शिबिरात यावं, तिथं त्यांची मापं घेतली जातील. या शिबिरात सहभागी होण्यासाठी 9096959751 आणि 7875701187 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन किशोर देशपांडे यांनी केलंय. पत्रकार परिषदेला मंदार जोग, विनय खटावकर उपस्थित होते.